तारदाळ येथील सह्याद्री सायझिंगमध्ये चोरीचा प्रयत्न, नागरिकांनी उधळला डाव. तारदाळमध्ये चोरीच्या प्रयत्नात असणाऱ्या महिलांनी ठोकली धूम. तारदाळ शहापूर रोडलगत सह्याद्री सायझिंगमध्ये रविवारी पहाटे अज्ञात महिला चोरट्यांनी सायझिंग युनिटमधील विजेच्या उपकरणाच्या 12 मोठ्या बॅटऱ्या चोरून नेण्याचा प्रयत्न करीत होत्या. नागरिकांच्या सतर्कतेमुळे चोरी करण्याच्या प्रयत्नात असणाऱ्या महिलांनी तेथून धूम ठोकल्याने तारदाळ परिसरात एकच खळबळ उडाली आहे. तारदाळ शहापूर रोडलगत सह्याद्री सायझिंगचा कारखाना असून तो सध्या बंद अवस्थेत आहे. रविवारी पहाटेच्या सुमारास अज्ञात महिला चोरट्यांनी लोखंडी दरवाजाच्या वरील फटीतून आत प्रवेश करून अनेक बॅटऱ्या चोरण्याचा प्रयत्न करीत होते. या युनिटमधील अवजड असणाऱ्या 12 बॅटऱ्या गटोड्यामध्ये बांधून रस्त्यालगत ठेवण्यात आल्या होत्या. पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास व्यायामासाठी जात असलेल्या नागरिकांना हा प्रकार संशयास्पद वाटला. समोर जाऊन त्या महिलांना विचारण्याचा प्रयत्न करताच अज्ञात दोन महिलांनी त्या ठिकाणाहून धूम ठोकली, तर अनेक चोरटे अंधाराचा फायदा घेत पळून जाण्यात यशस्वी झाले. यावेळी उपसरपंच प्रवीण पाटील व बसगोंडा पाटील यांनी सह्याद्री सायझिंगचे मालक दत्तात्रय पोवार यांना चोरीच्या घटनेबाबत माहिती दिली. पोवार यांनी सायझिंगमध्ये येऊन पाहणी केली असता 12 मोठ्या बॅटऱ्या रोडलगत ठेवल्याचे आढळून आल्या. सदरच्या बॅटरीची किंमत अंदाजे 2 ते 3 लाख असल्याचे बोलले जात आहे. यापूर्वीही तारदाळ परिसरात अनेक बंद कारखान्यातून चोरीच्या घटना घडल्या आहेत, तर अनेक ठिकाणी घरफोडीच्या घटना दररोज उघडकीस येत आहेत. त्यामुळे महिला व नागरिकातून भीतीचे वातावरण पसरले आहे. तसेच इतक्या घरफोड्या होऊनही शहापूर पोलिसांना चोरांचा सुगावा लागत नसल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. त्यामुळे वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनीच यामध्ये लक्ष घालून दररोज घडणाऱ्या चोरीचा पर्दाफाश करावा, अशी मागणी उद्योजक व नागरिकातून होऊ लागली आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक.